नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता महिलांच्या बँक खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स नसेल तरीसुद्धा त्यांना चार्ज लागणार नाही. यासंबंधीची ही महत्त्वाची अपडेट महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर काय आहे ही महत्त्वाची अपडेट आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आणि तुम्ही जर आपल्या ह्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण पाहू शकता आदितीताई तटकरे यांनी एक्स म्हणजे ट्विटरवर ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बँकांनी कपात करू नये असे महिला व बालविकास विभागाकडून बँकांना सूचना देण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणासाठी कपात करू नये अशा सूचना सर्व बँकांना देण्यात आल्या आहेत. लाभार्थ्याचे कर्ज थकीत असले तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाही. कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्याचे खाते गोठवण्यात आले असेल तर ते पूर्ववत करण्यात यावे असेही निर्देश बँकांना देण्यात आले आहेत. तरी महत्त्वाची अपडेट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर आमच्या ह्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.